आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या रगारगात रंगते मराठी, आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी, आमुच्या नसा नसात नाचते मराठी. आपली माय मराठी. किती आपलेपणा आणि गोडवा आहे या शब्दांमध्ये. म्हणजे आपली भाषा ही अगदी रसाळ आहे. मराठी भाषेला समृद्ध अशी परंपरा आहे. पण आजच्या धावपळीच्या स्पर्धेच्या युगात इंग्रजी भाषेचं महत्त्व वाढलंय. म्हणजे ती आवश्यकच आहे, पण आपल्या माय मराठीला विसरून कसं चालेल? आज 27 फेब्रुवारी म्हणजेच मराठी भाषा गौरव दिन. सर्वप्रथम सगळ्यांना मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मराठी साहित्यातील ज्येष्ठ कवी, नाटककार वि वा शिरवाडकर यांचा आज जन्मदिवस आणि हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतात. पण एक दिवस भाषेचा गौरव करून काहीही होणार नाही. घराघरातून, शाळेतून मराठी भाषा जोपासली पाहिजे. आजच्या पिढीतल्या बहुतेक मुलांना नीट मराठी भाषा बोलता सुद्धा येत नाही, त्यामुळे ती कळतही नाही आणि ती अवघड वाटते. साहित्याशी ओळख तर दूरच, हल्ली तर सरकारी कार्यालयात पण आता मराठी बोलण्याची सक्ती केली आहे. पण सक्ती करून मराठी भाषा जोपासली जाईल? नाही. मनापासून जेव्हा आपल्या भाषेचा अभिमान वाटेल तेव्हाच ती खऱ्या अर्थाने वाढेल. अनेकांना मराठी भाषा गौरव दिन म्हणजेच मराठी राजभाषा दिन वाटतो, पण या दोन्ही दिवसात फरक आहे. आज मुंबईसारख्या शहरात जिथे मराठी माणूस राहतो तिथे आज मराठी माणसांवर अन्याय होतोय. अशाने आपली मराठी जपली जाईल का? म्हणजे हा प्रत्येक मराठी माणसाने स्वतःला विचारण्याचा प्रश्न आहे. जेव्हा आपण स्वतःहून मराठी भाषेत बोलू तेव्हाच ती जपली जाणार आहे. पण हल्ली आपण काय करतो तर प्रत्येक ठिकाणी हिंदी किंवा इंग्लिशमध्ये सुरुवात करतो. का? आपण मराठीत सुरुवात करूच शकतो. हा, समोरच्या माणसाला येत नाहीये तेव्हा मग दुसऱ्या भाषेत बोललं तर समजू शकतो. पण मनापासून जेव्हा आपण आपल्या भाषेचा अभिमान बाळगू तेव्हाच ती खऱ्या अर्थाने जोपासली जाईल. अनेकांना मराठी भाषा गौरव दिन म्हणजेच मराठी राजभाषा दिन वाटतो, पण या दोन्ही दिवसात फरक आहे. तो फरक समजून घ्यायचा आहे तर आपल्या dg9 कट्ट्यावर नक्की या. aakar digi9 कट्ट्यावर याविषयीचा व्हिडिओ केलाय. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा, लगेच करा, कारण वेगवेगळ्या विषयांबद्दलचे अपडेट्स तुम्हाला आपल्या aakar digi9 कट्ट्यावर मिळणार आहेत. तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि हा फरक सुद्धा समजून घ्या. धन्यवाद.